नमस्कार मंडळी, मी अविनाश नंदकिशोर मयेकर पुन्हा एकदा आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आत्ता आम्ही आलोय फणस काढायला. Behind it legend.
तुमका पण ह्यो काढ वरचो एक. ह्यो बघा ढोसून येत, ह्यो ह्यो तुझ्या.
खयचो हो काका?
हा पाहिजे हा.
कुठचा?
हा.
हा पाहिजे.
हा पाहिजे.
हा.
हा. मोबाईल देतो व्यवस्थित.
तसो नको रे, हात सोडू नको.
Yes!
गली गली तेरी लोहा जाली, जियो रे बाहुबली.
And legend are there.
Three days later.
आहा.
तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.